राज्यातील बांधकाम मजुरांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना कल्याणकारी मंडळातर्फे वेगवेगळ्या योजनेचा लाभ दिला जात होता. त्याचबरोबर कामावर असताना जर एखाद्या मजुरासोबत एखादा अपघात घडला, त्याला कायमचं अपंगत्व आलंच किंवा त्यांचं कामावर असताना जर मृत्यू झाला तर त्यांना कल्याणकारी मंडळातर्फे वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जात होता. तर मित्रांनो, हे तर सत्य आहे, परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ तर मिळणारच, त्याचबरोबर त्यांना वैद्यकीय सेवा ही सुद्धा फ्रीमध्ये आता मिळणार आहे. तर आता ही वैद्यकीय सेवा फ्रीमध्ये कशी मिळणार किंवा यासाठी अर्ज वगैरे कसा करावा लागणार आहे आणि अद्याप बांधकाम कामगार योजनेची सेवा ही विस्कळीत होती, हे व्यवस्थित सुरू झाली का, तर या संदर्भात मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अपडेट माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि आपल्या या YouTube चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, राज्य सरकारने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळासोबत टाईप करून राज्यातील मजुरांची त्या ठिकाणी मदत व्हावी म्हणून बांधकाम कामगार ही योजना 2011 पासून सुरू करण्यात आली आहे आणि अद्यापही ही योजना सुव्यवस्थितपणे सुरू आहे. परंतु आचारसंहिता लागल्यापासून जवळपास 1.5 महिन्यापासून ही योजना बंद करण्यात आली होती. आता ही योजना सुरू केली आहे, परंतु साईट ही व्यवस्थित सुरू नाही आणि त्याचबरोबर बांधकाम कामगारांची जे एजंट होते या एजंट मार्फत मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट केल्या जात होती. आता ही आर्थिक लूट थांबणार आणि बांधकाम कामगारांचे अर्ज डायरेक्ट हे आता बांधकाम ऑफिस मधूनच करण्यात येणार आहेत. आणि या अगोदर अर्जांची संख्या ही रिजेक्टच्या प्रमाणात जास्त होती, तर आता अर्ज हे कुठल्याच प्रकारे रिजेक्ट होणार नाही, कारण की आता बांधकाम मजुरांची अर्जाची ही संपूर्ण पडताळणी करूनच त्यांचे अर्ज आता हे पास केल्या जाणार आहेत. तर मग आता बांधकाम कामगारांचे कामावर असताना जर एखादा अपघात वगैरे झाला, त्यांना अपंगत्व आल्यास किंवा 50% अपंगत्व आल्यास आणि कामावर असताना त्यांचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या पाल्यांना आणि त्यांच्या नॉमिनीना वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा आता लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर पुणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोठमोठ्या ज्या सिटी आहेत या सिटीमध्ये बांधकाम कामगारांसाठी मोठमोठे हॉस्पिटल सुद्धा सुरू करण्यात आले आहेत की त्यांना कामावर असताना जर काही एखादा अपघात घडला तर त्यांची सेवा ही आता निःशुल्क सुद्धा मिळणार आहे आणि त्यांना सेवा तर मिळणारच आहे, परंतु त्यांना आता अपंगत्व आल्यास किंवा अपघात जर झालास तर त्यांना बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे जो लाभ त्या ठिकाणी मिळणार होता तो लाभ सुद्धा मिळणार आहे आणि सेवांचा सुद्धा फ्रीमध्ये आता त्यांचा इलाज करून मिळणार आहे. तर मग आता ही कोणकोणती हॉस्पिटल आहेत याची लिंक, याची संपूर्ण माहिती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे आणि याची माहिती आपण स्क्रीनवर सुद्धा दिली आहे. तर अशा प्रकारे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम मजुरांसाठी ही संपूर्ण सेवा निःशुल्क करण्यात आली आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने हे आणि कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगारांसाठी ही जी सेवा सुरू केली आहे याबाबत तुमचं नक्कीच काय मत आहे हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा महत्त्वाचा आहे किंवा नाही हे मला माहीत नाही. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. त्याचबरोबर मित्रांनो, अमेझॉन सेल असेल, फ्लिपकार्ट सेल असेल याची आपण ॲफिलिएट ID सुद्धा सुरू केली आहे. तुम्हाला जर एखादा प्रोडक्ट खरेदी करायचा असेल तर त्याची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही प्रोडक्ट खरेदी करू शकता आणि तुम्हाला त्या ठिकाणी विशेष सूट सुद्धा मिळू शकते. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट माहिती मिळवण्यासाठी आपण आपला WhatsApp group, WhatsApp channel सध्या सुरू केला आहे. त्याची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण अपडेट माहिती घर बसल्या सुद्धा मिळू शकता.